ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. ITIच्या चौथ्या फेरीचे प्रवेश सुरू होणार दिनांक 21/8/2024पासून. मी अनिल जिपकाटे सर, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी आपले हार्दिक स्वागत करत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही ITIची चौथी प्रवेश फेरी आहे याची सविस्तर माहिती आपण बघूया. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ऑगस्ट 2024ला सुरुवात झालेली आहे आणि दिनांक 20/8/2024ला ITIच्या चौथ्या फेरीची निवड यादी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय प्रसिद्ध झालेली आहे आणि ती उमेदवारांच्या लॉगिनमध्ये म्हणजेच प्रवेश खात्यामध्ये अलॉटमेंट लेटरसुद्धा मिळालेले आहे. तर चौथ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश घेताना उमेदवारांनी कुठलाही विकल्पानुसार जर जागा त्याला अलॉट झाली असेल तर त्याला प्रवेश घेणे बंधनकारक आहे आणि प्रत्यक्ष प्रवेश नंबर लागल्यानं ITIमध्ये जाऊन करावा लागतो. ITIच्या चौथ्या प्रवेश फेरीचे प्रवेश हे दिनांक 21 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये आपल्याला आपले प्रवेश निश्चित करता येतील. तेव्हा ज्या संस्थेमध्ये आपल्याला जागा अलॉट झाली आहे त्या संस्थेमध्ये आपले मूळ दस्तऐवज आणि त्याचे झेरॉक्स बंच, फीस आणि पासपोर्ट फोटो हे घेऊन त्या ITIमध्ये प्रत्यक्ष जाऊन आपले प्रवेश निश्चित करावे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.